हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे, यांनी बघा घरी नाही तर आणि ह्यांनी गेलात का रात्री, काल रात्री म्हणजे संध्याकाळी काल 6 वाजता जयंतीला जयंतीला गेल्या ती. आणि बघा आणखीन तर काय आलं नाही, आलं नाही तर बघा आता दुपार होऊन गेली तरी पण ह्यांनी आलं नाही तर. आणि सकाळी ह्यांनी फोन पण नाही केला, मी केला तर उचलला नाही, काहीतरी कामात असते ना तर व्हिडिओ हे काहीतरी बनवत असते त्याच्यामुळं नाही उचलला बघा ह्यांनी फोन. आणि परत केल्यानंतर उचलला, म्हणलं कधी येणार आहे कधी नाही, कारण की ह्यांनी मला मनानेच म्हणलं होतं मी येतो म्हणून, दुपारपर्यंत येतो म्हणलं होतं आणि म्हणून आपलं सहज विचारलं, नाही तर तुम्ही म्हणता आता कुठे गेला तोपर्यंत फोन पण केला, असं नाही. सवयच आहे फोन करायची, आता प्रत्येकजण करतोच बघा, ह्यांनी तर करतात ना तर मी तरी करते. ताई पण भाऊ इकडं आले की लगेच फोन करतात, कधी येणार, पोहोचला का, असं जसं विचारपूस करण्यासाठी. तर बघा आणि तुम्हाला तर माहितीच आहे, ह्यांनी बघा एक दिवस नाही तर एक रात्रभर जायचं असलं तरी आम्हाला संघ घेऊन जातात, पण ह्या बारीने बघा आम्हाला काय ह्यांनी संघ नेलंच नाही बघा, आम्हाला इथंच ठेवलं. आधी म्हणलं होतं नेतो म्हणून, परत काय ह्यांचा निर्णय बदलला काय माहिती. म्हणलं तुम्हाला तर सांगावं आणि तुम्हाला पण माहितीच आहे आम्हाला तर काय नेलं नाही, इथं घरीच आहे आम्ही, लेकरं मी आणि ओम, राधा, मी आणि दुर्गा एवढे जणच आम्ही घरी या. आणि बघा काहीच कर्म नाही कारण की ह्यांनी पण हे कोणते कोण असतात कधी कधी कालवा करायला लेकरांना घ्यायला, दुर्गाला चावत्यात बघा, खेळवतात हे करतात. आणि आज सगळं घर शांतच या. तर ह्यांनी असलं तर एवढा तेवढा कालवा असतो, ह्यांच्या मागं लागायचं असंच झालं तसंच लागलं तसंच झालं असंच केलं, तर आज कोणच नाही. आणि बघा ओम पण एकदम शांत आहे आणि राधू पण, राधू सकाळपासून बघा कॉम्प्युटर हे बघत होती, दोघांनी पण ओमने राधूने कॉम्प्युटर हे बघितलं, थोड्या थोड्या गोष्टी बघितल्या, परत दोघांनी पण अभ्यास केला. आणि मला पण बघा काम होतं ते पण मी काम उरकून घेतलं. आणि दुर्गा बघा आता झोपली या, लय वेळ झाला, मी लगेच भांडी घासून घेतली आणि लेकरांना जेवण बनवलं, सकाळी नाश्ताही केला, तुम्ही बघितला असेल. आणि तुम्हाला आता सगळ्यांना वाटत असेल ह्यांनी आम्हाला का नेलं नाही, तर बघा आधी ह्यांनी म्हणलं होतं तुम्हाला घेऊन जातो, मग मी पण म्हणलं नको, आता कशामुळं नको म्हणलं बघा, कारण तुम्हाला तर माहितीच आहे दुर्गा दोनदा आजारी पडली होती आणि डॉक्टरने पण सांगितलं होतं तिला धुळीची ॲलर्जी आणि कुठं तिला फिरवू नका उन्हातान्हात, आणि तिच्या नाकातनं रक्त येतं, रक्त म्हणजे घोळानं फुटतो बघा येऊ दे, मग ते उन्हामुळे तिला त्रास होतो. ह्यांनी मला म्हणलं होतं चल आपण लगेच दुसऱ्या दिवशी माघारी येऊ, पण मी घडीत हा म्हणलं घडीत नको म्हणलं. मग परत दुसऱ्या दिवशी ह्यांचा नियोजन बदललं, परत म्हणलं मी एकटाच जाऊन येतो, म्हणलं आता कशामुळे म्हणायला लागलं काय माहिती, ते मी नाही विचारलं बरं का.
मग ह्यांनी एकटंच गेलं बघा. एका बाजूने बरं झालं नाही गेलो आम्ही लेकरांना घेऊन. मी, दुर्गा, राधा, ओम इथंच थांबलो बघा. मग परत वाटलं गेलं असतं तर बरं झालं असतं. तिथं पण काय कर्म नाही बघा. आणि तिथं सगळेजण बघून असं मनात वाटलं बरं झालं गेलं असतं ते. पण असू द्या, आपल्या मनाचा विचार करून काय जमत नाही. लेकरांचा पण विचार केला पाहिजे. लेकरं आजारी पडला पण घरात मन लागत नाही. आपलं काय फिरणं घडीचं होतं, मजा मस्ती करणं, पण लेकरांना ते सहन करावं लागतं बघा. त्याच्यामुळे एका बाजूने ते पण मला वाटतं बरोबर आहे, मी नाही गेले ती. ताईंचा व्हिडिओ बघितला नाही, पूजाचा बघा, सागरचा बड्डे केलेला. सांगायचं राहिलं बरं का, माझ्या ध्यानात नव्हतं. तसं मी फोन केला होता सकाळीच पूजाला आणि ताईंना ह्यांना बघा, कारण की आज सागरचा बड्डे. तर आमच्याकडून सागरला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ चालू केल्या केल्या द्यायला पाहिजे होतं, पण माझ्याकडून विसरलं, तसं फोनवर दिल्या होत्या मग. आणि व्हिडिओ बघितला होता म्हणून म्हणलं, पूजाचा व्हिडिओ बघितला, सागरचा बड्डे पण केला बघा तिकडं. आणि इकडं आल्या पण करायचं काय काय माहिती नाही मला, बहुतेक करताना नाही तर नाही करताना असं काय असं करायचं असलं तर मग जावं लागन, कारण दर बड्डेला आम्ही सगळे एकत्र असतो. त्याच्यामुळं काय माहिती जाणं होतंय का नाही, कारण की म्हणत होतं भाऊजी व्हिडिओमध्ये सागरचा बड्डे करायचा आहे आणि भाऊजी पण आज यायच्यात वाटतं बघा. तर असं झालं बघा. ह्यांनी घडीत म्हणायचं चल, घडीत नको म्हणायचं. आणि परत पण ना बघा ह्यांनी जाताना म्हणत होतं चल उरक म्हणून. आणि ह्यांनी कधी सांगितलं माहिती आहे का, पार निघायच्या टायमाला. आता मग तुम्हीच सांगा हो का, आता निघायचं म्हणलं लेकरांचे कपडे पण भरावं लागतं. पण आता काय होत आहे, लेकरांचे कपडे भरायचे, मग तीन तीन लेकरांचं आवरायचं, मग ड्रेस घालायचा नाही तर साडी घालायची, माझं आवरायचं. मग अर्धा एक तास तर लागणार, एक तास नाही लागला तरी अर्धा तास सहज लागणार. मग सगळं एवढं बघायचं म्हणलं, आणि घरात पण एवढे तेवढे कामं असतात, ते पण करावं लागणार. अगं राधू काय होत आहे, काय होत आहे? आणि लेकरं सकाळपासून धिंगाणा घालतात, किती पण धिंगाणा ह्यांनी घातला तरी ह्यांना कमीच असतोय लेकरांना.
मम्मी, मी अभ्यास करतोय.
अभ्यास करतोय. ह्यांच्याकडे ध्यान केलं माझं की विसरतंय बोलायचं बघा. मग मग मी हा म्हणलं आधी, परत म्हणलं नको. मग माझं पण वरकानावून ह्यांनी गेलं निघून. मला वाटलं मुद्दामच म्हणतात, खरं खरंच निघून गेलं. यायचं नाही यायचं असं चाललं होतं बघा, तिकडं जयंतीला जायचं. मग आम्ही बसलो घरी आहे ना हो. मग आजी आलती का नाही रात्री? हं?
हा.
ह्यांनी बघा ऑनलाईन मागितलं होतं. सगळं असतं ABCD, हे तुम्हाला तर माहीतच असेल. ह्यांनी व्हिडिओ पण बनवला होता बघा लेकरांच्या अभ्यासाचं. काय चव ठेवली नाही बघा दुर्गाने ह्यांनी.
मम्मा, मम्मी, तर काही फाळ येतं पेज.
दुर्गाने फाडलं.
हा.
व्हिडिओ का असा गोतायला लागला काय माहिती गाड्या, आता असं मुंग्या आल्यासारखं व्हायला लागलंय. व्हिडिओ कटबीट होतोय काय काय माहिती. तर असू द्या, काहीच कर्म नाही बघा. आणि काम पण उरकून घेतलं मी आता. धुणं भांडी, आताच पाणी पण सुटलं होतं, पाणी भरलं प्यायचं. बघू संध्याकाळपर्यंत ह्यांनी येत्या. आत्याला बोलवायचं का इकडं?
हा.
हा बोलवायचं. आत्या म्हणे आम्हाला काय का हाय का नाही, सारखंच बोलत आहे आमडा तू हाय र. म्हणे 2-3 दिवस झालं की आम्ही इथनं गेलो या, हाय का नाही म्हणून का नाही आत्या मामा म्हणत्यान का नाही? हा तरी पण आत्या म्हणायचं आत्या एक एक आम्हाला करमत नाही तर असल्या करमत हाय का नाही? लाजला लाजला लाजलं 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 माकात.
मम्मी, आता कधी चिरत नाही असं 10 दिवस 20 दिवस.
हा मग आत्याचे काम कोण करायचं तिकडं? आत्या 10-20 दिवस आल्या.
मामा आहे की मामा.
मामाला जेवण कोण घालायचं
मामा जाते बाहेर हॉटेलला.
हॉटेलला? रोज रोज पैसे किती लागतात मग हॉटेलला जेवण करायला? राधू म्हणते जाते की हॉटेलला. तिला म्हणलं बस व्हिडिओ बनवस तर माझ्या शेजारी बस म्हणलं, कारण की लेकरं असलं जरा बरं वाटतं जवळ बसल्यानंतर. म्हणले नाही बसणार मी, बसले तिकडं. आणि त्रिशा आली मध्येच बघा, बसली मग कालवा करत.
मी तुला चॉकलेट
चला आता दुर्गा उठल्यानंतर लेकरांना खायला हे करायचं आणि तिने एकदा वरण भात करावं म्हणलं. आणि ह्यांनी बघा एवढं मोठं सामानात बिस्किट आणि टोस्ट आणलंय, ते पण मी लपवून ठेवलंय थोडंसं.
नाही पण देते, थांब देते.
1-2 आठवड्यात नाही ह्यांना सकाळी मी खायला दिलं बघा ते चहात. सकाळी चहा नाश्ता हे झाला लेकरांना. परत चपाती भाजी केली होती, थोडी थोडीच केली होती, कारण एक तर उन्हाळ्याचं जेवण जात नाही, लगेच जास्त शिळं पडतं, त्याच्यामुळं लागन तसंच केलं लेकरांना. तर चला सांगावं म्हणून.